आदू, मम्माने चष्मा घातला म्हणून तू काय घातलंय? तुला दिसतंय का त्यातलं काय? काय करतेस तू? गरम करतेस? घाण काढ त्यातली. आदू काय करते मम्माला? आदू मम्मा, अरे तू मम्माला काय करती? मदत करते ना. आता मला व्यवस्थित दिसलं.
दामन आहे बघ गेला.
ती नाही काय करत सो.
थांबा मावशी, दामन आहे.
हो, थांबा इथेच.
तिथं आहे पाईप जवळ आहे.
कारण ती सुसाटी ती.
त्या पाईप जवळ आहे.
कडेने जाऊ देत ना त्यांना, गडबड असेल तर.
हो, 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 हो. हो, तो दिसली? दिसला?
ऐको.
हे काय गेला? त्यांचं कोणाचं लक्षच नाही वाटत.
तिचं लक्षच ना त्या पोरगीचं तिथं.
ए पोरी, थांब जरा.
इकडून इकडून शकताय. आम्ही कोल्हापूरमध्ये आलो आहोत आणि मम्मीच्या घरामध्ये आतमध्ये गाई आले. अगं नको, बाहेर जा, बाहेर जा. मम्मी ढकल की ग.
काय करू? हे तू मारायचं तसं करू नको.
नाही नाही.
चपात्या हातात धरलंय.
मम्मी.
खाऊन दे ग, खाऊन दे ग.
अगं पाटी घालव ग मम्मी.
अगं येतंय ग ते असं कधी कधी येते घरात, पण जायला येत नाही मागं तिला.
आता अवघड झाले, बाळा पोटात बाळ आहे तिच्या.
असं खाऊन दे, खाऊन दे, शांत गौरी, जरा शांत बस.
जा. तू बाहेर जाऊन खा, मी तुला अजून एक चपाती देता. मी भित्री आहे ग.
इकडे इकडे जा, जा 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 जा.
जा जा आता जा. जावा.
गोमाता आली घरात.
चांगला आशीर्वाद दे गोमाता. चला जावा, बाहेर जावा.
जा जा गाय आई, जा जा.
जा जा मम्मी घालव ग. जा.
अगं जा की के डोक्यात आता दुसरी आणि येते ती.
तोपर्यंत दुसरी आली. जा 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 आई जा. मी भित्री.
जा. आणि एक येईल.
पण ती आत कशी आली बघ की.
होय, असंच करते.
का घालवलं की परत तिला रिटर्न मागं फिरता येणार नाही म्हणून.
बाय, बाळ आहे तिच्या पोटात.
इकडे एक आली आणि इकडे एक आली. बाळ आहे बाई तिच्या पोटात आणि आली हो नाही.
खाल्ला चपाती.
चपाती एक खाली.
बाळ आहेत वाटतं तिची माग. अगं पिल्ली आहे छोटी छोटी, हे बघ.
दुसऱ्या गायींचे आहे ते.
नाही ग, हिजीच आहेत म्हणून ती थांबल्यावर चाटायला लागली, पप्प्या तेन घ्यायला. काय मावशी असेल त्यांची सोड. तू कोण? ए नको बाबा जा, मला भीती वाटते तुझा. मला भीती वाटते, जा तू. जावा जावा. छोटी छोटी पिल्ली. ऐको शिंगी एक घातली ना मला उडत जाईन मी. तिचीच पिल्ली आहेत मम्मी, बघ की सोबत घेऊन चालल्या ती.
एवढी पिल्ली तिची असते, एका नसते या.
पोटात पण नाही ग तिच्या.
मम्मी धर. उठून उठून शिखर बिकर घ्यायचं का हे? ते घे पाणी पी बाळा.
सो आम्ही आलो आहोत कोल्हापूरला आणि आमचा अचानक प्लॅन झाला कोल्हापूरला जायचा, कारण की परीला शाळेला 2 दिवस सुट्टी होती म्हणून मम्मी पण आली नव्हती आणि मम्मी यायची होती, पण मम्मीची तब्येत बरी नसल्यामुळे मम्मी काही पाटणला येऊ शकली नाही आणि वातावरण थंड असल्यामुळे तर आम्हीच प्लॅन केला कोल्हापूरला जायचा. आणि आम्ही काल आलो आहोत रात्री, तर दुपारच्या दरम्यान आलो आहोत आणि दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही महालक्ष्मी मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. सो मी तिथे थोडंसं काही शूट केलं आहे, हे बघू शकता, कारण उद्या परत रिटर्न पाटणला जायचं आहे. आणि पिल्लू बघा काही करूच देत नव्हतं, कारण एवढ्या गर्दीतून तिला काकेतून घेऊन जायला सारखं लागत होतं. आताच थोडा वेळ मी तिला खाली सोडलेला आहे, कारण ती पळत होती इकडून तिकडून, भीती वाटत होती की लागेल म्हणून. आणि सो पिल्लू माझं किती छान दर्शन घेतं आहे, मुखदर्शनच घेतलं आम्ही, आम्ही निघालो आहोत. हे बघा पिल्लू, कारण उद्या जायचं आहे पाटणला, त्याच्यामुळे म्हटलं आज दर्शन करून घेऊया. नमस्कार करते. किती सगळे कौतुकाने पिल्लूला बघत होते. सो चला आता.